हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सगळ्यांचा दिवस आज खूप छान मस्त मजेत जाऊ देत. तर आत्ता तर आम्ही निघालो आहे आजी म्हणजे आईबाबांकडे. कुठे चाललो अद्वैत आम्ही?
आबाजींकडे.
आबाजींकडे चाललो आहे त्याच्या, आणि तो फार एक्सायटेड असतो तिकडे.
सकाळी सकाळी सगळं आवरतो घरातलं म्हणेपर्यंत 10 वाजले निघायला आम्हाला. तर मस्त बाहेर वातावरण झालेलं, खूप छान वाटत होतं. आणि हा तळ्याकडचा जो व्ह्यू आहे ना तो मला फार आवडतो पहिल्यापासून. जेव्हा कॉलेजमध्ये सुद्धा असायचे ना त्यावेळी असं निवांत जर थोडा वेळ समोर जरी उभं राहिलं ना तरी खूप छान वाटायचं. आमच्या गावाकडे जाताना एक छोटासा घाट रस्ता लागतो, तिथे ना असा मस्त धबधबा आहे, छोटा आहे अगदी, पण खूप छान आहे. तसंच ना पुढे तिथून निघाल्यानंतर आजगाव म्हणून एक गाव लागतं आणि त्या गावामध्ये ना हा एक रोड आहे जो मला फार आवडतो. पावसामध्ये ना ते तर अप्रतिमच असतं, म्हणजे निसर्ग किती सुंदर आहे ना ते पाहायला फार छान वाटतं खरंच. दोन्ही बाजूला हिरवळ हिरवंगार सगळीकडे, दाट झाडं अशी आणि मधनं हा रस्ता, इतकं मस्त वाटतं ना. म्हणजे हे वातावरणच खूप छान आहे आणि निसर्ग ना आपलं रूप वेगवेगळ्या ह्याच्यात ऋतूमध्ये बदलत असतो, ते पाहून पण खूप छान वाटतं. तर फायनली आम्ही घरी पोचलो आणि अद्वैत एकटाच, त्याला वाट माहिती आहे म्हटल्यावर ना तो बरोबर आपलं आपलं निघतो घरी जायला. एरवी तो पप्पांना हाक मारत जातो, बट आज त्याचं काय झालेलं, शांत चालत होता.
अरे आबांना हाक मार तुझ्या. आबा,
मी म्हटलं आबा हात घालतो. कार गाडी घेऊन आले तू?
आल्या आल्या हातपाय धुतले आणि आधी सगळ्यात पहिली चेंज केलं आणि जेवायला बसलं, कारण पप्पांनी मस्त ना अळू बनवलेलं होतं. वासाने जशी भूक लागलेली, कधी जेवतो असं झालेलं, त्यामुळे पटपट आवरून जेवायला वगैरे घेतलं. त्यानंतर मम्मीच्या मसाजचा आणि स्टीमचा वेळ झालेला, त्यामुळे तो स्टीम देण्यासाठी आलेला, मसाज करण्यासाठी. आणि मग ते सगळं झालं. त्यानंतर आम्ही थोडंसं गप्पा मारत बसले. त्यावेळी मोबाईल काय हातात घेतला नाही, कारण खूप दिवसांनी गेले होते. थोडा वेळ गप्पा मारत बसले, तसंच काय बोलत बोलत वेळ गेला.
लाईट गेली ना.
बाय कर, कर ना, बाय कर ना.
Bye bye.
तो बघ तिकडे बाजूक बघ तुझ्या.
Bye bye.
7:30 वाजले आता, आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. मॅडम आहे फोनवर. चला बाय बाय. मम्मी पण झोपले.
हा तो
कर बाय, कर बाय कर.
सुबह आया, सुबह आया बोलतो तुला.
चला तर आत्ता निघायची वेळ झाली, आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. दिवस कधी संपतो समजतच नाही, माहेरी आलं की असंच.
बाय बाय बबड्या, बाय.
तर ह्यावेळी घरी गेले तर जास्त काही मोबाईल हातात घेतला नव्हता, कारण मम्मीसोबत किंवा बहिणीसोबत जास्त वेळ घालवायचं होतं, त्यांच्याशी बोलत बसले होते, गप्पा मारत होते. कारण 2 आठवड्यानंतर घरी गेले होते, मध्ये काही ना काही प्रॉब्लेम होता त्यामुळे जाता आलं नाही. तर त्यांच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड केला, तेवढंच बरं वाटतं आपल्याला. मोबाईल जर सतत घेऊन बसलं ना की मग ते एक फॅमिली टाईम नाहीसा होतो. निघायला तसं थोडाफार वेळच झाला होता, बट जाऊन आम्हाला मंदिरात पण जायचं होतं. सकाळी निघालो त्यावेळी उशीर झालेला ऑलरेडी, त्यामुळे काही थांबलो नव्हतो, मंदिरात गेलो नव्हतो. एकादशी होती म्हटलं त्या जायचं होतंच मंदिरात, बट सकाळी खरंच वेळ झाला त्यामुळे काही जाता आलं नाही. मग आता ठरवलं की आता जाता जाता मंदिरात पण जाऊन जायचं. त्याआधी ना सकाळी अद्वैतला ट्रेन बघायची होती, बट त्याला काही पॉसिबल झालं नाही कारण क्रॉसिंगला नव्हतंच. मग आत्ता ट्रेन त्या साईडनंच गेलो होतो, क्रॉसिंग होतं, बट अद्वैत झोपला होता. म्हटलं व्हिडिओ तरी शूट करून ठेवावा त्याच्यासाठी, त्याला फार आवडतं ट्रेन बघायला. त्यानंतर तिथून आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात दर्शन घेतल्यावर खूप छान प्रसन्न वाटलं. हे सावंतवाडीचं विठ्ठल मंदिर आहे, खूप प्रसिद्ध मंदिर आहे हे. तुम्ही जर सावंतवाडीला आलात तर या मंदिरात नक्की या, तुम्हाला खूप छान वाटेल. आणि तसंच इथे कीर्तन पण चालू होतं, ते पण ऐकून खूप छान वाटत होतं. आम्ही थोडा वेळ तिथे थांबलो आणि त्यानंतर आम्ही घरी जाण्यासाठी निघालो. तर असा होता हा माझा आजचा छोटासा ब्लॉग. तुम्हाला हा माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. सोबत बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.